नमस्कार मित्र, मी तुमचा मित्र संमोहन तज्ञ डॉक्टर उत्तम गव्हाणे. मित्र हो, वेगवेगळ्या मानसिक विकारामध्ये उपचार घेणं लोक टळत असतात, कारण ते ॲक्सेप्ट करत नाहीत की त्यांना जी काही लक्षणं जाणवत आहेत ती मानसिक विकाराची लक्षणं आहेत. त्यामुळं पेशंटलाही मान्य नसते की मला काहीतरी विकार झाला आहे आणि घरच्यांनाही मान्य नसते की त्याला काहीतरी विकार झालेला आहे. मग अशा वेळेला मानसिक विकाराची ट्रीटमेंट घेण्यायोग्य लक्षणं कोणती याबाबत सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ केलेला आहे. कारण हे फार महत्त्वाचं आहे की लक्षणं सर्वसामान्य लोकांना माहिती असणं गरजेचं आहे. कारण बरेच पेशंट असे असतात की त्यांना असं वाटतं की मला त्रास होतोय, तुम्ही तसं ॲडजस्ट करू शकतोय किंवा मी काही वेडा नाही, जे लोक ट्रीटमेंट घेतात ते वेडे असतात, मला सगळं समजते, अशा प्रकारचा त्यांचा एक गैरसमज असतोय. काही वेळेला पेशंटला मान्य होतं की मला मानसिक आजाराची लक्षणं आहेत, मला त्रास आहे, मला ट्रीटमेंट घेण्याची गरज आहे, पण घरच्यांना मान्य होत नाही. ते म्हणतात की खातोय पितोय झोपतोय व्यवस्थित, त्याला काय झालंय. अशा प्रकारे मानसिक विकाराबाबत समाजामध्ये जागृती नसल्यामुळं विकारावर उपचार घेणं लोक टाळतात आणि या लक्षणावर इतर बाहेरची काही उपाय असतील तर ते करत असतात. म्हणून मानसिक विकारामध्ये लक्षणं काय, कुठल्या गोष्टीला ट्रीटमेंट करायला पाहिजे, कुठल्या गोष्टीला फोकस करायला पाहिजे, याबाबत मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. जे लोक एखाद्या मानसोपचार तज्ञाकडे उपचारासाठी जातात त्यावेळेला ते काही वेडे नसतात किंवा त्यांना काही कळत नाही असं काही नसते. ते लोकसुद्धा कुठेतरी जॉब करत असतात, एखादा व्यवसाय सांभाळत असतात किंवा आपलं कुटुंब सांभाळत असतात, सगळे नातेसंबंध सांभाळत असतात आणि त्यातून होणाऱ्या या त्रासातून बाहेर पडण्यासाठी उपचारसुद्धा घेत असतात. ज्यावेळेला एखाद्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही वेगवेगळे काही लोक बसलेले बघितले असतील तर त्यामध्ये नेमकं पेशंट कोण आणि नातेवाईक कोण हे सांगणं मुश्किल असते, कारण ते सगळे नॉर्मलच असतात. म्हणून असं काही नाही की मानसिक पेशंट म्हणजे एकदम खुळा किंवा विक्षिप्त. ज्याचं मन त्याच्या कंट्रोलमध्ये नाही आहे त्याला मानसिक विकारग्रस्त पेशंट असं म्हणायला हरकत नाही. मग ही लक्षणं कुठली असतात? तर यामध्ये पहिलं लक्षण आहे अस्वस्थ वाटणे, बेचैन वाटणे, मन स्थिर नसणे, मनामध्ये चंचलता असणे, एका जागी फोकस होत नाही. विद्यार्थी असेल तर अभ्यासामध्ये फोकस होत नाही, कामावर फोकस होत नाही, मन सतत अस्थिर असते, रेस्टलेस त्यांना जाणवतंय. हे एक अतिशय महत्त्वाचं लक्षण आहे मानसिक विकारामध्ये अस्वस्थपणा. आता सगळ्याच प्रकारच्या आजारामध्ये, मानसिक विकारामध्ये सगळ्याच प्रकारच्या आजारामध्ये मन स्थिर नसते, त्यांचं मन इकडे तिकडे धावत असते. बरेच पेशंट सांगतात की मला सकाळी संध्याकाळी जास्त विचार येते, दुपारचं कमी येते. याचं कारण असं आहे की ते बिझी असतात दुपारच्या वेळेला. ज्या ज्या वेळेला एखादा मानसिक पेशंट बिझी असतो त्या त्यावेळेला त्याच्या मनामध्ये विचार कमी येतात, कारण त्याचं मन समोरच्या टास्कमध्ये बिझी असते. पण ज्या ज्या वेळेला तो बिझी नसतो त्या त्यावेळेला त्याच्या मनामध्ये नेहमीपेक्षा जास्त विचार येत असतात आणि विचारांची फ्रिक्वेन्सी ही वाढलेली असते. अशा वेळेला अस्वस्थता हे मानसिक विकाराचं एक प्रमुख लक्षण आहे. दुसरं लक्षण आहे ओव्हर थिंकिंग करण्याची सवय, चिंता काळजी करण्याची सवय.
या प्रकारच्या लोकांच्यामध्ये एक व्यक्ती नॉर्मल जेवढे विचार करतोय, एक नॉर्मल व्यक्ती एका दिवसामध्ये जेवढे विचार करतोय त्याच्यापेक्षा हे जास्त विचार करत असतात. यांची विचारांची फ्रिक्वेन्सी ही वाढलेली असते. हे सतत भविष्यकाळाचे विचार, नाहीतर भूतकाळाचे विचार, नाहीतर आजाराचे विचार अशा प्रकारे विचार करत असतात. त्यांच्या डोक्यामध्ये सतत विचार चालत असतात. इवन अगदी झोपताना सुद्धा हे लोक विचार करत असल्याचं त्यांना जाणवतं आहे. यांची विचारांची फ्रिक्वेन्सी वाढलेली असते, ओव्हर थिंकिंग करत असतात, जास्त करून चिंता काळजीचे विचार करत असतात की मला काय झालं तर काय होईल, मला अटॅक आला तर काय, किंवा घरच्यांना काय झालं तर काय, घरच्यांची काळजी करणे किंवा एखाद्या आजाराशी स्वतःची तुलना करणे, अशा प्रकारे कुठल्याही गोष्टीची चिंता करण्यामध्ये त्यांचं दिवस जात असतं आणि ही विचारांची फ्रिक्वेन्सी त्यांची वाढलेली असते. त्यामुळं त्यांना कशातही इंटरेस्ट वाटत नाही. त्यानंतर बिलकुल फ्रेश वाटत नाही, निरुत्साह वाटते, कंटाळा वाटते, उदास वाटते असे पण बरेच लोक सांगत असतात. यामध्ये अतिविचार केल्याने त्यांना फ्रेश वाटत नाही, दिवसभर कंटाळा वाटतंय, उदास वाटतंय, कशात इंटरेस्ट वाटत नाही, कुठं जाऊ वाटत नाही, लोकांच्यामध्ये मिसळू वाटत नाही, जीवनाचा आनंद घेता येत नाही. अगदी अशा लोकांना एखाद्या काश्मीरसारख्या टूरला जरी नेलं, एखाद्या निसर्गरम्य परिसरात जरी नेलं तर त्यांना तिथे आनंद वाटत नाही, कारण त्यांचं मन स्थिर नसते, त्यांना फ्रेश वाटत नाही, उदास वाटत असते, कायम नाराज असतात, इमोशनल होतात बरेच लोक. बरेच लोक असे असतात की ज्यांना सतत उगाचच रडू यायला लागते. हे एक मानसिक विकाराचं लक्षण आहे की त्यांना फ्रेश वाटत नाही, इमोशनल व्हायला होतं, रडू आल्यासारखं वाटतंय, सतत उदास राहावंसं वाटतंय, पडून राहावंसं वाटतंय. याच्यानंतर काही लोकांच्या बाबतीत भूक मंदावते, अजिबात भूक लागत नाही किंवा भूक लागली तर जेवू वाटत नाही, जेवणात इंटरेस्ट वाटत नाही आणि कमी जेवल्यामुळं किंवा न जेवल्यामुळं त्यांची तब्येत ही खालावत जाते, त्यांना खाण्यामध्ये इंटरेस्ट वाटत नाही. आणि काही लोकांचं अगदी बरोबर उलट आहे की त्यांना अति भूक लागते. टेन्शनमुळं काही लोकांना कमी भूक लागते तर टेन्शनमुळंच काही लोकांना अति भूक लागते, ते सतत खाऊ खाऊ करतात, वारंवार खाण्याची क्रिया ते करत असतात आणि अति खाण्यामुळं त्यांची तब्येत वाढते, इतर शारीरिक आजार त्यांच्यामध्ये तयार व्हायला लागतात. त्यामुळे काही लोकांच्यामध्ये भूक मंदावणे किंवा भूक वाढणे ही लक्षणं असतात. त्याचबरोबर काही लोकांच्यामध्ये झोपेच्या समस्या निर्माण होतात, अजिबात झोप न लागणे किंवा विरळ झोप लागणे अशी लक्षणं असतात. काही लोक मला सांगतात की मला रात्री 12 ते 1 वाजेपर्यंत झोप लागत नाही. काही लोक असं सांगतात की मला सकाळी 3 नंतर 2 नंतर जी जाग येते, अचानक विचार येतोय आणि जाग येते, पुढं परत झोप लागत नाही. हे बऱ्याच लोकांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. अति टेन्शन घेतल्यामुळं, डोक्यात सतत विचार केल्यामुळं त्यांची झोप उडलेली असते. त्यानंतर काही लोकांच्या बाबतीत उलटं होतं आहे, अतिविचार आणि अति टेन्शनमुळं त्यांना सतत कंटाळा, निरुत्साही, पडून राहावंसं वाटते आणि त्यातून त्यांना झोप येते. काही लोकांना झोप अजिबात येत नाही, तर काही लोकांचं अति झोप येणे, अति आळस वाटणे हे प्रमाण आपल्याला बघायला मिळते.
काही लोकांच्या बाबतीत डोकं दुखणे ही एक समस्या बऱ्याच जणांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. ओव्हर थिंकिंग करण्याच्या सवयीमुळं त्यांचं डोकं ताणल्यासारखं जाणवतं आहे, जड जाणवतं आहे, कुठेतरी दुखतंय, अशा प्रकारे लोक मला सांगत असतात की इथं दुखतंय, तिथं दुखतंय, जड वाटतंय, ताणल्यासारखं वाटतंय. ही लक्षणं अतिविचार केल्यामुळं त्यांच्या मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार आल्यामुळं त्यांच्या डोकं दुखणे किंवा डोकं ताणल्यासारखं वाटणे ही लक्षणं बरेच लोक सांगत असतात. याशिवाय ही झाली अतिविचार केल्यामुळं होणारी लक्षणं. अतिविचार करणे, निगेटिव्ह विचार करणे, चिंता काळजी करणे आणि यातून मग भूक मंदावणे, झोप न येणे आणि त्यानंतर चिडचिड होणे हे एक बऱ्याच जणांचं लक्षण आहे. अतिविचार केल्यामुळं त्यांचं सध्याच्या कामावर फोकस होत नाही, जे काय सध्या चालू आहे त्यांचं फोकस होत नाही, त्यांचं स्वतःच्या मनाशी फाईट चालू असते मनातल्या मनात. आणि ज्याला बाहेरचा व्यक्ती काहीतरी सांगत असतो, काहीतरी टॉर्चर करत असतो, वारंवार एखादी गोष्ट सांगत असतो, त्यावेळेला आपोआप त्यांच्यामध्ये चिडचिडेपणा निर्माण झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. मग हे लोकं अति चिडचिड करतात, अति रागीट होतात, त्यांना मग सहन होत नाही, मग आदळआपट करतात. अशा प्रकारची लक्षणं बऱ्याच जणांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं आणखीन एक लक्षण आहे अनामिक भीती वाटणे. त्यांना भीती वाटत असते, मनामध्ये भीतीचे विचार येत असतात, मनामध्ये शंकेचे विचार येत असतात, आपल्याला काहीतरी होईल, घरच्यांना काहीतरी होईल किंवा कुठल्याही प्रकारची शंका, मला कुठला आजार झाला आहे असेल काय, भ्रम येत असतोय, भास होत असतोय. आणि या प्रकारच्या अननोन अशा फिअरमुळं कसली भीती आहे माहिती नाही, पण कसली तरी भीती वाटते आणि या भीतीमुळे त्यांना मग धडधडणे, त्यानंतर छातीमध्ये प्रेशर आल्यासारखं वाटणे, काही लोकांचा BP वाढतोय, काही लोकांना या भीतीमुळं अंग कापतंय, अशा प्रकारची लक्षणं बऱ्याच जणांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. मूड स्विंग होणे हा एक प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे अचानक त्यांचा मूड असा डिप्रेस आणि डाऊन होतोय आणि कधी काय बऱ्याच वेळेला नॉर्मल असतोय, बऱ्याच वेळेला डाऊन होतोय. आणि काही लोकांच्या बाबतीत असं असतं की अगदी मूड डाऊन होतोय आणि अगदी मूड अप होतोय. कधी अति खुश असतात, कधी अति दुःखी असतात आणि कधी नॉर्मल असतात. असं मूड स्विंग होणे हा एक प्रकार बऱ्याच जणांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळतोय. त्यानंतर काही लोकांच्या बाबतीत कशात इंटरेस्ट वाटत नाही, काही करू वाटत नाही, कामात मन लागत नाही, कामावर जाऊ वाटत नाही किंवा अभ्यास करत असतील तर अभ्यासामध्ये मन लागत नाही, कौटुंबिक विषयामध्ये त्यांना इंटरेस्ट नसतोय, लोकांच्यामध्ये मिसळायला नको, पाहुण्यांच्यामध्ये, नातेवाईकांच्यामध्ये मिसळायला नको, कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला नको, मित्रमंडळींच्यामध्ये मिसळायला नको, कशातही त्यांना इंटरेस्ट वाटत नाही, अगदी TV बघण्यामध्ये सुद्धा इंटरेस्ट वाटत नाही, असं बऱ्याच जणांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळतं आहे. काही लोकांच्या बाबतीत ऑब्सेसिव्ह थॉट्स यायला लागतात, म्हणजे मनामध्ये एखादा विचार येणे आणि त्याच विचाराप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये घडत आहे किंवा मनामध्ये त्या प्रकारची भावना येणे. एखादा विचार येतोय आणि त्या प्रकारची कृती केल्याशिवाय मनाला चैन पडत नाही, अशी एक भावना असते, त्याला ऑब्सेसिव्ह थॉट्स असं म्हणतात. म्हणजे समजा हात धुण्याची काही लोकांना सवय असते, अतिस्वच्छता करणे, काही लोकांचं रिपिटेटिव्ह थॉट्स येत असतात, रिकाउंटिंग करण्याची सवय असते, पुन्हा पुन्हा काउंटिंग करणे, पुन्हा पुन्हा एखादी कृती करणे, पुन्हा पुन्हा तोच तोच विचार करणे आणि देवांच्याबद्दल वगैरे वाईट विचार येणे किंवा घरच्यांच्याबद्दल एखादे वाईट विचार येणे, अशा प्रकारचे विचार, OCDचे विचार ज्याला आपण म्हणतोय, हे काही लोकांच्या बाबतीत बघायला मिळते. काही लोकांच्या बाबतीत भास होणे किंवा भ्रम होणे अशा प्रकारची लक्षणं आपल्याला बघायला मिळतात की त्यांना भ्रम होत असते की माझ्यावर कोणतं काय करत असतील, माझ्यावर कोणतं करणी केली आहे, लोक माझ्याबद्दल बोलत असतील, मला कोणतं काय करणार आहे, ही गर्दी मला काय तर करेल, सगळे माझ्या वाईटावर टपलेले आहेत, लोक माझ्याबद्दल बोलत आहेत, अशा प्रकारचे भ्रम काही लोकांना भ्रम तयार होतात, काही लोकांना भास तयार होतात आणि काही लोकांना OCD आणि हे सायकोसिसची लक्षणं दोन्ही ॲट अ टाईम बघायला मिळतात. ही लक्षणं बऱ्याच जणांच्या बाबतीत आपल्याला होत असल्याचं बघायला मिळते. मेजर लक्षणं अस्वस्थ वाटणे, बेचैन वाटणे, निराश वाटणे, चिंताकाळजी वाटणे, चिडचिड होणे, झोपेवर परिणाम होणे ही मेजर लक्षणं आहेत. त्यातून मग फ्रेश वाटत नाही, रडू येतंय, निरुत्साही वाटतंय, डोकं ताणल्यासारखं वाटतंय, जड वाटतंय. ही जी लक्षणं आहेत ही अतिशय महत्त्वाची लक्षणं आहेत की ज्यावर ट्रीटमेंट घेणं हे अतिशय आवश्यक आहे. मित्रो, ही लक्षणं ट्रीटमेंट घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मानसिक विकाराला वेळच्या वेळी ट्रीटमेंट न झाल्यास त्यांचं प्रमाण वाढत जात आहे आणि पुढे जाऊन मग गंभीर स्वरूप धारण करत आहे. आणि ज्यावेळेला मानसिक विकारामध्ये हे विकाराचं प्रमाण वाढत जात आहे त्यावेळेला आत्महत्येचे विचार मनामध्ये लागतात. बऱ्याच जणांच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार लागतात, तर जीवन नको असं वाटायला लागतंय, जगण्यात अर्थ नाही असं त्यांना वाटायला लागतंय आणि त्यातून मग सतत त्यांच्या मनामध्ये सुसायडल थॉट्स येत असतात. काही लोक या त्रासाला कंटाळून आत्महत्येचा प्रयत्नसुद्धा करतात. हे डिप्रेशनच्या हाय लेवलला गेल्यानंतर हे प्रकारची लक्षणं आपल्याला बघायला मिळतात की त्यांच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येतात आणि आत्महत्येचा प्रयत्नसुद्धा काही लोक करत असतात. मित्र हो, या प्रकारची लक्षणं ही गंभीर स्वरूपाची असे मानले जातात की ज्यामध्ये सुसायडल थॉट्स येतात. मानसिक विकार असणाऱ्या लोकांच्या बाबतीत बरेच असे भरपूर लक्षणं सांगता येतील, पण ही काही मेजर लक्षणं आहेत की जी लक्षणं जर तुम्हाला जाणवत असतील तर इथं ट्रीटमेंट घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये काउन्सिलिंगचा उपयोग होतोय, मेंटल एक्सरसाइजचा उपयोग होतोय, थेरपीचा उपयोग होतोय, हे सगळ्या गोष्टीचा इथं उपयोग होतोय आणि या सगळ्या गोष्टीवर मनावर, मेंदूवर, स्वभावावर एकत्रितपणे काम करणं गरजेचं आहे. आणि याशिवाय काउन्सिलिंग. मित्रो, वेगवेगळ्या मानसिक विकाराची इतर लक्षणं आणि संमोहन उपचाराचा त्यामध्ये होणारा फायदा आहे याविषयी तुम्हाला काही प्रश्न निर्माण होत असतील मनामध्ये तर ते प्रश्न मला नक्की विचारा. माझा नंबर आहे 8600540055. Thank you मित्रांनो.